चित्र असं तेज बसलो माझ्यावर अत्याचार म्हणजे मला न्याय मिळावा माझ्या जो अत्याचार झालाय ना त्याला न्याय मिळावा एवढंच दोन तीर आणि दोन जाव काय पोलिसात केलेत का तुम्ही त्यांच्या विरोधात काय पोलिस कारवाई चालू आहे की तपास चालू आहे ही घटना घडली कुठे घडली अकरा तारखेला घटना घडली टेंबुर्णी मध्ये तुमच्या घरी काय कशामुळे सुरुवात झाली रोडने आणि दानकेने मारले दोन दिरांनी बर काय नाव दिरांचे निलेश लक्ष्मण बसले आणि संतोष लक्ष्मण बसले आणि निलिता संतोष भोसले पूजा लक्ष्मी पूजा निलेश भोसले चौघांनी मिळून मारहाण केली मला एक कडी लावून एक एक ते दीड तास मारहाण केलेली तुम्ही काय पुढं आई संपर्क संपूर्ण नंतर माझा मुलगा नऊ वाजता आल्यानंतर त्यांनी दवाखान्यात दाखल केलं मला दवाखान्यात गेल्यानंतर घरी गे माहेरी गेली ना काय म्हणतो ऑपरेशनच सांग ना किती वर्षापासून त्रास एकोणीस वर्ष झाला त्रास चालू आहे पतीकडनं होता पण आता पतीचा त्रास सहन केला पण आता दिराचा त्रास सहन करू शकत नाही ना, ना। हा केली भरपूर मदत केली हा का सध्या तर आता वनीस्थिती खूप बेकार आहे माझी कंडिशन खूप बेकार आहे काय पोलिसांकडे शासनाकडे काय मागणार काय नाही मिळावा हीच मागणी आहे मला जीवे मारून टाकतील आता जाणार नाही हा पैशाची मागणी तर सारखी चालूच असते सारखी चालू पैशाची मागणी पतीच करते काय दुकान कोण गेले हा माझ्या भावाच दुकान दिलं त्यांना